दिल्लीसाठी देखील ऐतिहासिक आहे कारण सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीच्या तक्तावर एन डी ए आणि मोदीजींचा भगवा झेंडा फडकला आहे आणि रेखा गुप्ता या लाडक्या बहिणीला मुख्यमंत्री बनवलेला आहे त्यामुळे एक आनंद आहे आणि समाधानही आहे आता खऱ्या अर्थाने जे आ, गेले अनेक वर्ष या दिल्लीत होणारं प्रदूषण असेल दिल्लीत होणारी वाहतूक कोंडी असेल हे सगळं जे आहे तर ह्या सगळ्या गोष्टीला आता चालना मिळेल विकासाला चालना मिळेल जसं देशभरामध्ये दे, ज्या पद्धतीने जसं महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार काम करत होतं आणि केंद्राची देखील आम्हाला मदत मिळत होती आता तर दिल्लीभर ही दिल्ली आपल्या देशाची राजधानी आहे आणि इथं तर जगभरातले लोक येतात मुंबईत जसे येतात तसे दिल्लीत येतात आणि मोठ्या प्रमाणावर होणारी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर प्रदूषण आणि जे काही डेव्हलपमेंट जी आहे ही डेव्हलपमेंट इथं थांबली होती त्या डेव्हलपमेंटला आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली इथल्या मुख्यमंत्री ज्या आहेत रेखा गुप्ता ह्या चालना देतील त्यांची टीम चालना देईल आणि दिल्लीकरांना त्याचा फायदा पंतप्रधान तुमच्याकडे येऊन बोलले तुम्ही तिघ नेमकं काय व्यासपीठावर झालं काय पडलेला हा प्रश्न ते नाही याच्यामध्ये प्रधान पंतप्रधान साहेबांचं प्रेम आहे त्यांच्या शुभेच्छा आहेत आणि ते मला भेटल्यावर माझ्याशी बोलतात राजकीय काय विषय आता तिथे एवढ्या व्यासपीठावर शपथविधी तिथे काय राजकीय होणार वेगळी लंच डिप्लोमसी झाली तिथं काय चर्चा झाली जेवण जेवण होतं आणि शिवजयंतीच्या बाबतीमध्ये चर्चा केली छावा जो छत्रपती संभाजी महाराजांचा छावा झाला आहे त्याच्याबद्दल त्यांनी चर्चा केली आणि एकंदरीत महाराष्ट्रातल्या कामकाजाबद्दल विकासाच्याबद्दल चर्चा झाली पॉझिटिव्ह चर्चा झाली त्या बाबतीत देखील आता जो अमेरिकेचा त्यांचा दौरा होता त्या बाबतीत मीच मुद्दा म्हणून त्यांना त्यांच्याशी बोललो मीच विषय काढला की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्यांनी त्यांच्या त्यांना एक पुस्तक भेट दिलं आणि त्या पुस्तकामध्ये लिहिलं मोदीजी आप महान हो तर त्यांनी मला सांगितलं की त्यांनी सात आठ पुस्तकं लिहिली आहेत आणि माझ्यावर त्यांनी बरंच चांगलं लिहिलेलं आहे त्यामुळे मोदीजींच्याबद्दल अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प जर आ, चांगले उद्गार काढतात मोदीजी आप महान आहे तर ह्या आपल्या देशासाठी देखील ही बाब महानच आहे आणि गौरव गौरवास्पद बाब आहे आणि म्हणून बरीच चांगली चर्चा झाली तुम्हाला काही लोकांना मोदीजींचा गौरव केलेला पचनी पडत नाही त्यांना आजम होत नाही पोटदुखी सुरू होऊन जाते तुम्हाला धमकी आलेली पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे फोन वगैरे आला का राज्याच्या नाही नाही मला काय मला लॉ अँड ऑर्डरचे जॉईंट कमिशनर आहेत त्यांनी फोन केला पोलीस आयुक्तांनी फोन केला असं असं आहे की असं तर ठीक आहे असे अनेक वेळा मला धमक्या येऊन गेलेल्या आहेत पण काय त्या धमक्यांचा काय मी कधी विचार केलाही नाही मी माझं काम करत राहिलो आणि आता हे काम सुरूच राहणार गडचिरोलीचे पालकमंत्री होतात तुम्ही अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकारने नक्षलवादी विरोधात मोठी मोहीम हाती घेतली त्या दृष्टिकोनातून तुम्ही कशा पद्धतीने काळजी घ्याल आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर काय सांगाल नाही गडचिरोलीचा पालकमंत्री मी होतो त्यावेळेस देखील अनेक नक्षलवादी जे जहाल नक्षलवादी होते त्यांच्यावर लाखो पै रुपयांची बक्षिसं होती त्यांना देखील पोलिसांनी त्या नक्षलवाद्यांचा देखील बिमोड केला आणि अने अनेक मोठे नक्षलवादी मारले आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने तिथे डेव्हलपमेंटला वाव आहे मी पालकमंत्री होतो तेव्हा सगळ्यात आधी सूर्यागडचा प्रकल्प सुरू करायला प्राधान्य मी दिलं आणि आता तिथे मोठ्या प्रमाणावर स्टील इंडस्ट्री येते आहे मुख्यमंत्री देखील स्वतः लक्ष घालत आहेत अनेक आता एम झालेले आहेत आणि त्यामुळे गडचिरोली आता नक्षलमुक्त जिल्हा होईल आणि एक विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये नक्ष गडचिरोली जिल्हा येईल महाराष्ट्र सदनामध्ये ज्या ठिकाणी तुमचं कौतुक केलं होतं शरद पवार यांनी त्याच महाराष्ट्र सदनात आज संजय राऊत आणि शरद पवार हे एका व्यासपीठावर येतात हो तुमचं कौतुक केल्यावर संजय राऊतांची जोरात टीका केलेली होती सर अरे ठीक आहे आता माझे कौतुक कव, आहे आता त्यांना कुणी चांगलं बोललेलं तर आवडतच नाही कौतुक केलेलं तर वेगळीच गोष्ट आहे मी कोणाच्या वैयक्तिक बोलत नाही आहे पण मी त्याची काय परवा करत नाही कुणाची मी माझं काम करतो मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही टिकेला टिकेने उत्तर दिलेल्या पुरस्काराची संस्थेची त्या चौकशी करा असं आहेत खासदार राऊत आता खरं म्हणजे त्यावेळेस बघितलं आपण तर मला एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला म्हणजे पवार साहेब यांनी दिला आणि त्यावेळेस आपले जे महापराक्रमी महाजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते मग या सगळ्या ह्याच्यामध्ये ओघामध्ये महादजी शिंदे यांचाही अपमान झाला साहित्यिकांचाही अपमान झाला माझा तापमान सोडा पण ज्यांनी मुख्यमंत्री बनवलं ज्यांना ज्यांनी मुख्यमंत्री केलं त्यांचाही अपमान केला मग त्यामुळे माझं तापमान सोडा सर तुमच्याकडे दोन प्रकल्प होते प्रकल्ण। जालना प्रकल्प आहे ते थांबले जात आहे तुमच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू आहे अशा प्रकारे चर्चा आहे जर जर डीप क्लीन प्रकल्प बघितला पुण्याचा खरबईतला पुण्यातील प्रकल्प बघितला खरपुरीच्या खरपुरीच्या प्रकल्पाची नऊशे कोटी चौकशी करण्याचे निर्देश टीएमसी चौदाशे कोटी नाही याच्या बाबतीमध्ये मी माहिती घेतो आम्ही जे सुरू केलेले प्रकल्प आहेत लोकहिताचे प्रकल्प आणि त्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा उपमुख्यमंत्री होते त्यामुळे आम्ही जे जे प्रकल्प सुरू केले ते लोकहिताचे केले या बाबतीमध्ये मी माहिती घेतो सुरू आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मध्ये <laughs> हेही बोललं जातं मग ते दोन वॉर रूम म्हणा किंवा वेगवेगळ्या या बाबतीमध्ये मी या बाबतीत मी ऑलरेडी माझे म्हणणं आणि वक्तव्य केलेलं आहे सीएम वॉर रूम जी आहे सीएम वॉर रूम मध्ये मोठे प्रकल्प आपण मॉनिटर करतो त्यामध्ये मुख्यमंत्री आहेत मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही आम्ही मॉनिटर करत होतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्या सी एम वॉर रूमचं मॉनिटर करत असतात एखादा प्रकल्प जो आहे त्याला कुठे अडचण आहे का लँड एक्विशन फॉरेस्ट इतर काही परवानग्या थांबल्यात का यामुळे या तो प्र प्रकल्प जो आहे त्याला चालना मिळते त्याला वेग येतो गती येते आणि मी आम्ही जे सुरू केलेला आहे तो समन्वय कक्ष आहे जे शिवसेनेकडे जी खाती आहेत त्या खात्यांचा आढावा घेण्याची त्या समन्वय कक्षाची जबाबदारी आहे एक प्रश्न त्यामुळे या समन्वय कक्षाच्या माध्यमातून शिवसेनेकडे असलेले जे विभाग आहेत खाती आहेत ते त्याला गती देणं त्याला चालना देणं हा त्यामुळे कामाचं कुठेही डुप्लिकेशन नाही यं, यंत्रणेचं डुप्लिकेशन नाही पॅरल सिस्टीम नाही आणि वैद्यकीय कक्ष तर तुम्ही म्हणालात की तो तर मी जेव्हा मुख्यमंत्री होतो आणि देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते तेव्हाच सुरू झालेले तेवीस मध्ये त्यांच्याच कक्षामध्ये ते, ते, कक्षा ते कंटिन्यू केलेला आहे त्यामुळे असं तुम्ही ह्या सगळ्या बातम्या ज्या आहेत ना तुम्हीच चालवता मीडियावाले तुमचा टीआरपी वाढवायला त्यामुळे तुम्ही खऱ्या बातम्या दिल्या पाहिजे आणि त्यामुळे कुठलाही कोल्ड वॉर नाही कुठलाही हॉट वॉर नाही आणि आमचा अजेंडा काय आहे आमचा अजेंडा आहे या महाराष्ट्राला विकासाकडे नेणं या महाराष्ट्राच्या जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं जे अडीच वर्ष आम्ही काम केलं टीम म्हणून त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीत लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं में लोकांनी भरभरून मतदान केलं भर दोनशे बत्तीस आमदार आले आता त्याच वेगाने आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि पुढे जातोय एक मुद्दा असा आहे की सातत्यानं असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला अगोदर मुख्यमंत्री पदाचा पद दिला आणि नंतर म्हटलं गेलं की शरद पवारांनी सांगितलं की उद्धव साहेब तुम्ही जर धुरा हातात घेतली नाही तर हे राज्य चालवणं कठीण होईल त्याच्यात वस्तुस्थिती काय बघा होता की नाही तुम्हाला मला त्या भूतकाळामध्ये जायची इच्छाही नाही आम्ही एकच सांगतो जेव्हा बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवून जेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडी स्थापन झाली त्याच वेळेपासून खऱ्या अर्थाने आमदार नाराज होते आणि शिवसेनेचं खच्चीकरण होत होतं त्या म्हणजे बाळासाहेब म्हणायचे माझी काँग्रेस होऊ देणार नाही त्याच काँग्रेसच्या बरोबर सरकार स्थापन केल्यानंतर त्या ठिकाणी ही सुरुवात झाली होती आणि म्हणून आता ते पार पुलाखालून खूप पाणी वाहून गेलेलं आहे आणि मी मुख्यमंत्री झालो अडीच वर्षामध्ये खूप काम केलं याचा समाधान आहे मला तुमच्या शिवसेनेमध्ये इतके कार्यकर्ते पदाधिकारी खापर फोडलं जाते यांचं की शरद पवारांनी हे शब्द दिला त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करता आलं नाही अरे बाबा हे कोण बोलत आहेत त्यांना विचारा ना मला मी मी काय सांगणार तुमचा बालिकिल्ला कुठला मी अडीच वर्ष काम केले याचा आनंद आहे बालिकीला काही खासदार प्रवेश करणार अशी खूप चर्चा आहे किंवापर्यंत प्रवेश करणार आहे ऑपरेशन टायगर हे सगळं तुमच्या मीडियावरच सगळं सुरू आहे कुठं काही म्हणजे अशी राजकीय चर्चा नाही काही नाही आणि तुम्ही सगळ्या या रोज हा येणार तो जाणार तो येणार तुम्ही चांगले प्रकल्प दाखवा ना महाराष्ट्रातले ज्याच्यात फायदा आहे लोकांना की अटल सेतू दाखवा कोस्टल हायवे दाखवा मेट्रो दाखवा समृद्धी महामार्ग दाखवा मिसिंग लिंक दाखवा काय काम चालू आहे कुठलाही सर बालिका नाही बाली किल्ला सर तुमचा कुठलाही नाही तुम्ही पैशांनी बाली किल्ले उभं केले तर कोणाच्या बद्दल अरे मला कोणाच्या बद्दल विचारतात तुमचे प्रश्न संपले का सगळे धन्यवाद <laughs>